मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आज कसं काय नियोजन आहे? बरोबर आहे हा, तात्यांनी केलं नियोजन मित्रांनो. चला, बबलू चाचा भेटलेत. काल लवकरच गेला का हो?
हो हो काल लवकरच गेलो.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
बघूया आता आजचं नियोजन आता काय काय.
बरं, बकासूर येणार आहे मित्रांनो, बकासूर येणार आहे.
बैल हो येणार आहे.
बरं, काय मग काल कसं काय गाडी कशी काय पळाली गाडी काल?
काल एक नंबर पळाली गाडी.
एक नंबर पळाली. काल गडबड असल्यामुळे मोहिल लवकर गेला ना?
हो हो लवकरच आम्ही हल्लो काल.
बरं बरं. आणि आज कोणा आणले?
आणि काल काय.
जुळेवाडीचा राजा का?
हो राजा.
कसं काय नियोजन आहे राजाचं?
आहे मुळशीतलं बैल.
मुळशीतला बैल आहे. बरं, आज तुमचं कसं काय नियोजन?
आमचं नियोजन आता काय मालकाचं माहिती आहे, आम्हाला नाही काय माहिती.
बरं बरं बरं, चला.
आम्ही आलोय आपलं.
बरं बरं, चला, शुभेच्छा. हो, मुळशीचा थैमान पण आलाय. कसं काय नियोजन आहे मित्र आज?
कोरेगावचा.
कोरेगावच्या माहिती बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो मित्रांनो महाकाल पण आलाय. महाकालचं गाव कुठलं दादा?
कबालवाडी.
कबालवाडीचा महाकाल आहे मित्रांनो. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा पण आलाय बघा.
नमस्कार.
नाव आपलं?
दीपक राजेंद्र मारणे.
बरं, आज कुणाला आणलाय? मुळशी सर्जा.
मुळशी सारखं.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
आज मांगड्या त्यांचा मायकल आहे.
मांगडे त्यांच्या मायकल बरोबर, नवीन खरेदी त्या बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो, मुळशीचा सर्जा पण दाखल झाला आहे भुक भुईंजच्या मैदानामध्ये मित्रांनो. आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेटबेगडे. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आहे मिल्क आहे लक्षा.
बरं बरं, लक्ष कोणाबरोबर आहे आज? कसं काय पायरा?
रायफल.
रायफल कुठली?
ते पहिली जुनी बघा, मराठ्यातली म्हणजे थोडक्यात.
जुने मरड्यातली. आणि याला ह्याचा अं, मिल्खाचा
मिल्खाला बुलट.
बुलेट कुठली?
दसवडकर.
रवीन शेट्टी दसवरकर यांची. बरं बरं, चांगलं नियोजन केलं आहे.
हम्म.
बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
फक्त सिकंदर आहे का मित्रांनो? सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण झालाय दाखल.
रायफल नाही, मुंबई.
मुंबईला रायफल आहे का? बरं, आता सिकंदर आहे आज. सिकंदर बरं कोण आहे आज?
ओमकार.
हा, ओमकार कुठला आहे?
ओमकार. चाळीस.
चाळीसगावचा ओमकार. बरं, चला, शुभेच्छा. नो, महाराष्ट्र केसरी कोळे मैदानातील एक नंबरचा मानकरी अ, मुरुमकरांचा सुंदर पण आलाय बघा मैदानात. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं पण तरी
ते मूवीच्या माध्यमांनी केले.
विजय शेठ मधने केले का नियोजन?
हां हां.
मग चांगलंच असणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला बघा. मित्रांनो, रायफल पण आली. रायफलचं गाव कुठलं? सुपे.
तांबेमध्ये सुट्टी
बरं बरं, सुपेतनं आलेलं आहे. कसं काय नियोजन आहे आज?
गप गप गप.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
बया गालांडे.
कुठलं गाव?
निरा.
निरा. बरं बरं, आज कुणाबरोबर आहे पायरा?
गोनावरेचा शंभू.
बरं बरं, आणि ह्याचं नाव काय?
सर्जा. नवीन खरेदी.
सरजा मित्र. बरं बरं, नवीन खरेदी का तुमची?
हां.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, दबंग पण आलाय. गाव कुठलं दबंगचं?
कामेरी.
कामेरी. कामेरीचा दबंग आहे मित्रांनो. रायफल आहे मित्रांनो ही. कुठलं गाव रायफलचं? सुपा. हो, मुळशीचा मिल्खा पण आलाय बघा मैदानामध्ये. कसं आहे नियोजन भाई आज? चांगलं नियोजन आहे. बरं, चल, शुभेच्छा तुला.